अशा प्रकारची यात्रा भरायला सुरुवात झालेली आहे. भरपूर जनावरं आलेले आहेत. जवळा तालुका सांगोला म्हसोबा यात्रेनिमित्त बारा तारखेपर्यंत यात्रा चालणार आहे, परंतु जनावरांची लवकरच संपते. मामा गाय तुमची आहे काय? गाब आहे का खाली आहे?
गाव आहे.
किती वेताला गाब आहे?
सातवा महिना.
सातवा महिना आहे. कुठल्या वळूकडून?
आता ते आमच्या गावाकडे तिकडे आहे.
कुठल्या गावाकडचा?
मंगळवेढा तालुका निमोनी.
मंगळ.
निमोनी.
हा, निमोनी बोल.
कुणाचा?
येडवे.
येडवे.
हा, तुमचं गाव?
कुठल्या लाईनचा आहे?
तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव?
किती किंमत सांगताय?
तिसरा.
तीस हजार. किती वेताला गाब आहे?
सातवा आहे.
महिना सातवा आहे, पण वेत कितवा आहे?
गाव किती किती वेळ झाले?
द- दुसरा आहे.
दुसरं आहे.
हां.
नाव सांगा.
समाधान सांगू का?
समाधान सांगोलकर.
हां.
गाव निंबोनी, तालुका मंगळवेढा.
निंबोने. मंगळा. हां.
मोबाईल नंबर
त्र्याहत्तर सत्त्याण्णव एकतीस बासष्ट.
पुन्हा एकदा.
त्र्याहत्तर सत्याहत्तर एकोणीस त्र्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर एकोणीस एक एकतीस बासष्ट.
पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. अशा प्रकारचे खोंड आलेले छोटे छोटे पाहू शकता. हो नाही काय
हां, हेच आमचंच आहे.
ते शेवटच्या खोंडाचं वय काय आहे?
वरचाच आहे हो.
वर्षाचं का? कुठल्या बैलाचा खोंड आहे?
ते उटगीच आहे.
उडगी. कुणाच्या बैलाचं आहे?
कोणाचं आहे आम्हाला माहीत नाही हो.
किती किंमत सांगताय त्याची?
ऐंशी सांगतोय.
ऐंशी हजार सांगताय. आणि त्याच्या अलीकडचा कोसा?
कोसा कोसा ते बी उटगीच आहे.
होय हां नाही नाही त्या बैलाचे वय काय आहे?
कोणचा आमचंच आहे हो.
किती सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न सांगताय.
उटगे. हां.
बेळुंकी उडगी. नाव सांगा मालकाचं.
गोंडूराव सिद्धाप्पा टिळे.
गाव, तालुका, जिल्हा सांगली.
उटगी. जत. जात.
मोबाईल नंबर
डबल आठ झिरो पाच पाच पस्तीस पंधरा डबल तीन तीन.
डबल आठ झिरो पाच पस्तीस पंधरा डबल तीन. ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता खोंड. मामा तुमची जोड आहे काय?
हां.
किती वय आहे?
ए करत ठरवलं तो.
वय काय आहे?
दुसरा आहे दुसरा.
दुसरे दोन्ही. काय सांगताय जोडीचे?
जोडीची किंमत हां
जोडी एक सत्तर.
एक सत्तर. कुठल्या बैलाची पैदास आहे का अशीच विकत घेतली होती?
तिकोंडी.
तिकोंडी. तिकोंडीतनं विकत घेतली. कुणाकडून?
कोळादोडी.
हं?
कोळादोडी.
कोलाल दड्डी.
कुलादोडी यांच्याकडून विकत घेतली.
हम्म. हम्म.
तुमचं नाव सांगा.
हेळो
हे सर.
सिद्धण्णा. सिद्धण्णा
सिद्धಣ್ಣ.
सिद्धांना
गौडप्पा संघ.
गौडप्पा संख.
सांग.
यावरू
उटी.
उटगी.
उडगे, तालुका
हम्म.
चेत.
जत, जिल्हा सांगली.
हम्म.
मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात नव्याण्णव सत्त्याण्णव.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात नव्याण्णव सत्त्याण्णव.
हा खोंड कोणाचा आहे? कोसा समोरचा कुठल्या वळूचा आहे?
तुमचं
आप्पा
ಮನೆ ಯಾವ್ದು ಯಾರು ನೋಡೋದು घरचे.
घरचे.
घरचा आहे, पण कुठल्या वळूचा आहे? वडील आप्पा
जर आपला जर मनी द्या मग घरचे.
ಅಲ್ಲಿದೆ ಮನೆ.
ಮನೆಗೆ ಮನೆ ಮನೆಗೆ.
घरच्या वळूचीच आहे. त्याची किती सांगितले? किती सांगताय त्याची
ಮೂವತ್
गाईच आहे, घरची गाईच आहे.
किंमत?
किंमत ಹೇಳಲ್ಲ.
ಮೂವತ್ತೈದು.
किंमत पस्तीस.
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 हां.
वय
एक वर्ष.
एक वर्ष.
एक वर्षाचं. मोबाईल नंबर सांगा पुन्हा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव झिरो सात नव्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात नव्याण्णव सत्त्याण्णव. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी सांगोला यात्रेला भेट द्या. मामा हे तुमचं आहे का?
हो.
ही खोंड कुठल्या वळूचा?
ते हंगेरक्याच्या लांडग्याचा.
हंगेरगे लांडग्यांच्या वळूचा.
हा हा, हे मोठ्याच्या.
कोणता हा?
तो तो पलीकडं काय जाहिरात आहे.
मोठे
मोठे आबा मोठे.
आबा मोठे.
तुम्ही कुठला?
गाव कुठले?
रेडी.
गिरडीचे आबा मोठे.
हा,
ह्याचे ह्याचं वय काय?
बैलाच तेरा महिने,
हां, तेरा महिने. आणि ह्याचं ह्या पिल्लाचं पाच महिने.
पाच महिने. हा,
ह्याची किती किंमत सांगताय?
ते सत्तर हजार.
सत्तर हजार. आणि ह्याची काळ्याची
काळ्याचे नव्वद.
नव्वद.
कशाबद्दल काय कळू द्या आम्हाला. तुम्हाला काय ते
व्हिडिओ बनवून सोडतो ह्याच्यावर. नाव सांगा की.
हं?
नाव?
नाव जनार्दन सुखदेव अवताडे.
हां, जनार्दन आवताडे.
सुखदेव अवताडे.
आणि गाव?
भोसे,
भोसे, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा.
भोसे किती ठिकाणी येतो? मोबाईल नंबर सांगताय?
मोबाईल नाही ना आपण वापरत.
मोबाईल नाही का वापरत? मामा कुठल्या वळूचं खोंड आहे?
ये
हां,
ये तर कोळकऱ्या ते होता पहिला बैल, आता नाही कुठं.
कोळेकरांनी सगळेच विकले काय?
हा
विकले सगळे का आहेत त्यांच्याकडे आता?
नाही, ते बैल बदललाय वाद.
बैल बदलला. ती कुठे विकला ह्याचा वडील? ह्याचा वडील कुठे विकला त्यांनी?
आणि ते कुठे ऐकलंय मला काय माहीत नाही हो.
बरं, ह्याचं वय काय आहे आता?
त्याचं हे सहावा महिना चालू झाला, अं, अजून गेले पेरते आमचं घरच येत आहे.
सव्वा महिना का? हां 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 हां. काय किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगतो पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. कमी जास्त होतील.
होईल काय तर बा.
नाव सांगा की.
हा शिदा गावडे, शिदा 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 मायप्पा गावडे.
नाव? शिदा गावडे. गाव?
जवळाच हे इथंच घर इथं आपलं.
जवळा. हां हां,
हे खाली शेड आहे, या शेडच्या पडेल आहे.
जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां हाय गाडी गाडी आहे इथे.
मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव शहाऐंशी चाळीस ऐंशी.
शहाऐंशी चाळीस ऐंशी.
तुमचंच आहेत का बाबा हे? पाहू शकता अशा प्रकारच्या गाई बैल खोंड आहेत तिथं. मग कुठले शिंग करणार तुम्ही?
बार्शी
एवढ्या लांबून आला? दरवर्षी येता यात्रेला? काय नाव?
सदाशिव मार्केट.
सदाशिव मारुती सुतार. गाव वैरागच. मोबाईल नंबर आहे? आता किती दिवस इथं राहणार? यात्रा किती दिवस चालणार आहे? यात्रा किती दिवस चालू असते ही अजून? अजून चार दिवस. हां हां.
पाहू शकता अशा प्रकारची बैल आहेत. खिल्लार जोडी तुमचे आहेत का?
नाही नाही, आमची हे ते त्या मामाचे ते.
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
हा कोण तिकडं त्यांचं विचारा, आपल्याला काय एवढं माहित नाही कुठल्या.
तुमचा आहे का? कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे तिकून लाईनचं आहे.
तिकोंडी राज लाईनचा. पण ह्याचा वडील
ते लांडग्यापासला जे सोन्यावळ आहे ना, लांडग्यापाशी जी तिकडून सोन्या आहे ना,
पाहू शकता. कुणाचा? कुठले लांडगे?
हंगीरग्याचे, हां, त्याचं सोन्यावळचं.
हंगिरगेचे लांडगे. सोन्या वळू. सोन्या वळूचा आहे का? ह्याचं वय काय झालं आता?
हां, हे आत्ता सत्तावीस तारखेला नऊ महिने पूर्ण जाऊन दहाव्यात पडलं.
सत्तावीस तारखेला नऊ महिने पूर्ण दहाव्यात आहे आता. काय किंमत सांगताय?
एकदा हां,
एक दहा सांगताय. तुमचं नाव सांगा.
माझं दादासाहेब संतराम वगैरे, बो बोपसेवडी जवळ तीच कोपऱ्यातच चालतं.
हां, गाव, Mobile number
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस सेहेचाळीस नव्याण्णव.
पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस सेहेचाळीस नव्याण्णव.
हं. कमी जास्त होतील.
होते.
पाहू शकता निरोगी तंदुरुस्त, पायाला मजबूत, चौकाला रुंद आणि मजबूत शरीरयष्टीचा खोंड आहे. सुंदर आखीव रेखीव देखणं आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. चौकाला खूप रुंद खोंड आहे, अजून खूप मोठा वळू होणार आहे. पाहू शकता बारीक पिल्लो आहे पण चौकाला खूप रुंद आहे. हा कुठल्या वळूचा आहे? हा कुठला?
जुजारपूरचा जे ओळख आहे ना, ते हिप्परकरचा कोणाचा आहे मला बी काय एवढं माहीत नाही, त्या मालकांचं.
जुजारपूरचा. कोणाचा? हिप्परकर त्यांचा आहे का?
हो, हे आठ महिन्याचा,
वय वय काय ह्याचा? आठ महिन्याचा. ह्याची किंमत काय सांगताय?
त्याची पंचावन्न हजार सांग.
पंचावन्न हजार. कमी जास्त होते.
होते.
पाहू शकता मालकांकडे दोन खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. रोडच्या कडेला इथे खोंड बांधलेले आहेत. खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. पाहू शकता पाहू शकता रस्त्याच्या अलीकडे आल्यानंतर सुंदर खोंड आहे. चित्रा कोसा सुंदर आहे, मोठे डोळे आहेत. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव खोंड होणार आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे मामा ही? हा
कोसारी.
कोस हा
कोसारी. कुणाच्या वळूचा?
आयला ते कोणाच्या ओळखा मी बी एखाद घेतलाय का?
किती महिन्याचं म्हणून घेतलाय तुम्ही विकत?
मी एक पाच सात महिन्यात म्हणून.
पाच सात महिन्याचा बी म्हणून घेतलाय.
हा, सात.
कितीला द्यायचं आहे?
हे द्यायचं आपल्याला तीसला.
तीसला का?
हा,
कमी जास्त होतील.
होते रे.
नाव सांगा की.
शंकर सुखदेव
शंकर सुखदेव हिप्परकर. गाव जुजारपूर, तालुका
गाव जुजारपूर. हा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा.
हाय, शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट
सव्वीस चौसष्ट
सव्वीस चौसष्ट एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणा ओळ आहे, खोंड आहे, सुंदर चेहरेपट्टी आहे. हा तुमचाच आहे का? हा कुठल्या वळूचा आहे?
ही तिकुंडी पाय पायदाची पायदा आहे. उठ.
तिकोंडी राजा लाईनची पायदास आहे.
हा
किती दाती आहे आता हा?
चौसा.
चौसा आहे.
हा, हट.
कशाला वापरला?
सगळ्या धंद्याला, गयासाठी बी नावताला बी, सगळ्याला चालू.
सगळ्याला.
सगळ्याला चालू आहे का?
हो, सगळ्या धंद्या
प्रदर्शनला आणला का विक्रीला आणला?
विक्रीला बी प्रत्यक्षाला दुई भाषे.
हम्म हम्म. ह्याचे काय सांगताय?
हे जो दोन दहा सांग.
दोन दहा.
हा.
पाहू शकता माळरानातील जनावर आहेत, सुंदर पायाला मजबूत आहेत, आखीव रेखीव आहेत आणि कातणीला चांगली, देखणेपणाला, चेहरेपट्टीला सुंदर जनावर आहेत. ज्यांना कोणाला चांगले सुंदर खोंड आखीव रेखीव घ्यायचे असेल त्यांनी जवळा यात्रेला भेट द्या. कोणचे? हा कुठल्या वळूचा आहे?
त्यांच्याच बैलाला.
किती महिन्याचा आहे आता हा? दहा महिन्याचा आहे.
हां,
किती किंमत सांगताय?
पन्नास हजार सांग.
पन्नास हजार.
हां,
कमी जास्त होतील.
किती रे?
नाव सांगा की तुमचं.
रावसाहेब किसन करांडे, करांडेवाडी, बुद्ध्याळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव, तालुका. हम्म. Mobile number?
पंच्याण्णव एकसष्ट सत्तावीस दहा सतरा.
हां, ओके, धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत सांगोला बाजारामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
कोण बांधणार आहे?
ते आपलं माळ्याच आहे, धरले त्यांची जागा हो उद्या.
चार आहे ते.
मला कोणाचा खोंड आहे?
कोण आमचं?
कुठल्या वळूचा आहे?
ही निजामपूरच्या बाहेर आहे.
निजामपूर. कोणाच्या बैलाचा?
लवटे, सचिन लवटे.
लवटे.
हम्म.
बैलाचं नाव काय?
शंभू.
सिद्धापूर लाईनचा निजामपूरचा शंभू त्याचा आहे.
हां हां त्याचं.
वय काय झालं याचा आता?
ही आता सातवा महिना चालू.
सातवा महिना का?
हां.
काय किंमत सांगताय?
किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार. आणि हा
ही पाडी.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
त्याचीच आहे, शंभूची.
शंभूचीच आहे. हिचं काय वय आहे? सहावा महिना आहे. अजून दूध पिते.
हां.
पाहू शकता रोडच्या कडेला जोड आहे. काय सांगता कालवडीचं?
कालवडी चाळीस हजार.
चाळीस हजार सांगताय.
हम्म.
कमी जास्त होतील व्यवहाराला.
होय.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील शंकर वसमाय, जवळा जवळा.
गाव? जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोली, सोलापूर.
Mobile number?
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस पासष्ट पन्नास झिरो पाच.
हां. पाहू शकता सिद्धापूर लाईनची सुंदर कालवड आणि खोंड आहे. रोड टच आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी जवळा म्हसोबा यात्रेनिमित्त भरलेल्या बाजारला भेट द्या.